अप्रतिम भाजी आहे. थ्री चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे अश्विनी डिके यांना भेटायला आणि अश्विनी डिके आपल्यासाठी करणार आहेत kairichi udad methi. बाजारात अशा छान चटपटीत कैऱ्या यायला लागल्यात आणि अशी छान कैरी खाण्याची मजा काही औरच आहे. इथे कैरी बघितली मी, राहवलं नाही, तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलं.
म्हटलं आधी कैरीच खावी मस्त. अशी ही आंबट गोड कैरी या सीझन मध्ये खायची मजा एकदम वेगळी आहे. म्हणूनच आम्ही ठरवलं की असंच काहीतरी चटपटीत करावं आणि त्याच्यासाठी आम्ही केलाय kairichi udamethi.
kairichi udad methi.
So ही kairichi uddamethi कशी करायची ते आधी आपण पाहूया आणि मग अश्विनीताईंशी गप्पा मारूया.
आज आपण इथे kairichi udad methi करी कशी करायची ते बघणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, पण चविष्ट असा हा पदार्थ आहे.
ओके, काय काय लागतं त्याच्यासाठी?
त्याच्यासाठी मुख्य म्हणजे तर कैरी. मी इथे तोतापुरी कैरी घेणार आहे, म्हणजे त्याला जरा आंबटपणा कमी असतो.
ओके.
ही अशा पद्धतीची कैरी असते.
अच्छा.
तर पाव किलो कैरी घेतली मी. पाव किलो कैरी स्वच्छ धुवून सालं काढून मी त्याच्या फोडी केल्या आहेत. काही लोक सालासकटच फोडी करतात, पण मी इथे सालं काढून त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत.
अच्छा. अच्छा.
साधारण 1 कप एवढे काप झालेले आहेत. आणि नारळ भरपूर घ्यायचा. इथे मी 1 कपभर खोवलेला नारळ घेतलेला आहे.
हम्म.
आणि बाकी आपल्याला कोरडे मसाला भाजून घ्यायचा. त्याच्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून एवढा तांदूळ घेतलेत, 1 टेबलस्पून उडदाची डाळ आहे, पाव टीस्पून एवढ्या मेथ्या आहेत, 5-6 काळे मिरे, धने 1 टेबलस्पून आहेत. हे सगळं आपल्याला थोड्याशा तेलावर परतायचं आहे. त्याच्याच बरोबर त्याच्यात 3-4 बॅडगी मिरची घालणार आहे. बॅडगी मिरचीमुळे काय होतं, कलर खूप सुंदर येतो, पण ती जरा तिखटाला कमी असते मिरची, म्हणजे तिखटपणा कमी असतो, पण कलर मात्र अप्रतिम.
ओके. हम्म. अच्छा. अच्छा. अच्छा.
तर तसं ते पहिल्यांदा आपण तेलावर परतून घेऊन तो मसाला वाटून घेणार आहोत आणि मग आपली ती उडदा मेथी तयार होणार आहे.
ओके. ओके.
गरम भाताबरोबर किंवा पोळीबरोबर खायला खूप सुंदर, पण अक्षरशः गरम गरम भातावर तूप घाला आणि उडदा मेथी खा, मस्त सगळे तृप्त होतात.
हा हा हा. ओके.
आपण तेलावरतीच पहिल्यांदा हा मसाला थोडा थोडा भाजून घेणार आहोत, पण नंतर जेव्हा आपल्याला फोडणी करायची आहे तेलाची, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग घालणार आहोत आणि हे कढीलिंब जे घेतलंय ते घालणार आहे.
हम्म. ओके.
आणि आपल्याला आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे गूळ घालायचा आहे.
एवढा गूळ पाहिजेच एक का?
हो पाहिजेच, कारण ते कैरीचंच आहे ना, त्यामुळे त्याला 2 ते 3 टेबलस्पून एवढा तरी गूळ पाहिजेच.
हो हो.
इनफॅक्ट कदाचित जास्तही लागेल, ती आपण चव घेऊन बघायची, कारण कैरी कितपत आंबट असेल याचा अंदाज आधी नाही येऊ शकत, पण एवढा तर नक्कीच पाहिजे.
ओके. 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 ओके.
आता पॅन खाली मी गॅस लावलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे घेतलेलं तेल घालूया. 2 टेबलस्पून तेल आहे साधारण. तेल तापलेलं आहे आपलं. आता त्यामध्ये ही उडदाची डाळ घालते, धने घालूया, काळे मिरे, आपण हे जे तांदूळ घेतले ते तांदूळ, तांदूळामुळे थोडासा थिकनेस येतो आपल्या साराला. सार म्हणण्यापेक्षा सार नको म्हणायला, उडदा मेथी करीला.
करीला थोडा थिकनेस येतो.
मेथ्या घालतीये. मेथ्या अगदी सुरुवातीला घातल्या नाहीत, कारण मेथ्या जर जास्त लाल झाल्या ना तर त्यात जरा कडसर चव येते.
हो.
त्यातच आपण या 4 बॅडगी मिरच्या ज्या घेतल्या आहेत त्याही घालूया. गॅस बंद करतेय. गॅस बंद केलाय. पॅन पण मी खाली उतरून ठेवलाय. हे सगळं गार झालं की आपल्याला मिक्सरमध्ये त्याचं वाटण वाटायचंय. त्यावेळेस आपल्याला ओलं खोबरंही घालायचंय आणि वाटण जाडसर वाटायचं नाहीये, अगदी गंधासारखं गुळगुळीत छान वाटण वाटून घ्यायचंय.
अच्छा. हम्म. ओके.
याच्यामध्येच आपण मीठ घालूया. पहिल्यांदा हे मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेऊया आणि नंतर आपण ओलं खोबरं त्यामध्ये घालायचंय आणि ते अगदी गंधा इतकं गुळगुळीत आपल्याला वाटून घ्यायचंय. वाटलेल्या कोरड्या मसाल्यामध्ये आता आपण ओलं खोबरं घातलंय म्हणजे मी आता त्याच्यामध्ये, आणि थोडंसं पाणी घालूया आणि गंधा इतपत गुळगुळीत वाटून घेऊया. हे बघा किती छान गुळगुळीत झालेले.
हो. असा वाटला पाहिजे.
वासही सुंदर सुटलाय, मस्त.
हो हो, सुगंध एकदम छान सुटलाय.
पॅन मध्ये थोडं तेल घालतेय फोडणी करायला. साधारण 1.5 ते 2 टेबलस्पून एवढं तेल घातलंय. तेल तापलं आहे, त्यामध्ये आता आपण मोहरी घालूया थोडी. मोहरी तडतडली की मग जिरं घालायचं. जिरं घालूया. गॅस बारीक करतेय, नाही तर फोडणी जळून जाईल. हिंग घालूया, कडीलिंबाची पानं, आणि आता त्यावर आपल्याला ह्या फोडी घालायच्या आहेत कैरीच्या.
आपण फोडी घातल्या आहेत, आपल्याला हळदही घालायची आहे. कोणी कोणी वाटणामध्ये हळद घालतात, पण फोडणीत घातलेल्या हळदीचा एक वेगळा खमंगपणा येतो.
हो हो
आता मी फोडी आधी याच्यामध्ये परतून घेतेय आणि नंतर हे जे तेल आहेच खाली त्यामध्ये आपण हळद घालूया.
हो
आधीच हळद घातली तर कैरीच्या फोडी आपण जोपर्यंत परततो तोपर्यंत ती हळद जळून जाते आणि त्याचा रंग आणि चव दोन्ही बदलतं. यामध्ये आता थोडं पाणी घालूया आणि फोडी आपल्याला शिजवून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटांमध्ये फोडी शिजतील. आपण झाकण काढून बघूया. वा, मस्त झाले बघा, फोडींचा रंग बदललेला आहे, त्याच्यावरच कळतं आपल्याला की फोडी शिजल्यात. आणि थोडस आपण दाबून बघूया, मस्त सुंदर शिजलेत.
हो, एकदम शिजलाय. हो, रंग पण फार छान आलाय यांचा.
हा, आता त्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालायचा, गूळ घालायचा आणि लागेल तसं पाणी घालायचं. हा घेतलेला गुळही घालूया. नंतर चव घेऊन बघायची, उकळल्यावर आंबट वाटलं तर थोडासा गुळ वाढवू शकतो. थोडस मीठ घालूया.
रंग किती सुंदर आलाय
मस्त, लगेच खायची इच्छा होते.
आणि सुगंध, रंग आहेच पण सुगंध इतका छान सुटलाय की हा हा हा, कधी एकदा खाते बघून असं झालंय.
धने आपण आयत्या वेळेस भाजून घातले ना की त्याचा एक वेगळाच वास येतो.
हो
तुम्ही धनेपूड जिरेपूड जरी भाजलेली घातली तरी त्याचा वेगळा वास येतो. आणि आता आपण आयत्या वेळेस भाजून घातले ना त्यामुळे त्याचा इतका सुंदर वास आणि बॅडगी मिरचीमुळे रंगही मस्त.
हो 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 हो.
आपली kairichi udad methi करी तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर घालते, मस्त. कोथिंबीर घालायलाच पाहिजे असं काही नाही बरं का, कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा सुंदर लागते.
पण रंग इतका छान आलाय. हा हा. छान मस्त गरमागरम kairichi uddamethi तयार आहे. इतका सुगंध टेम्पटिंग येतोय त्याचा, कधी एकदा खाऊन बघते असं झालंय.
उडदा मेथीचं आहेच तसं. एक तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाज्या खायला नको होतात, अशा वेळेस काहीतरी आंबट गोड तिखट चवीचं मिळालं की जेवणही चांगलं जातं.
हो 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 हो, अगदी. हो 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 हो
कैरीचे बरेच पदार्थ करतो, पण हा जरा वेगळा, म्हणजे सारस्वत लोकांकडे, कोकणातल्या लोकांकडे किंवा गोव्यातल्या लोकांकडे हा पदार्थ जास्त होतो.
हो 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 हो.
माझी मैत्रीण एक सारस्वत होती, तिच्याकडे गेल्यावर कायम तिची आजी आम्हाला ही छान उडदा मेथी करून द्यायची आणि आम्ही गरम गरम भात मस्त त्याच्याबरोबर खात होतो.
बर बर, अच्छा. हो हो.
त्यावेळेसच मी त्यांच्याकडनं ही शिकले आणि ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा. ओके, तर आपण चव बघूया.
मसाल्याचा एक सुंदर त्याला फ्लेवर आहे. आपण छान ते खमंग भाजले, त्यामुळे भाजीत तो एक खमंगपणा आलाय. कैरी छान शिजली अगदी आणि आहा हा हा झालेला आहे. म्हणजे आता तुम्ही हा भात ठेवलाय, मी ह्या भाताबरोबर खाणार नक्की. अप्रतिम भाजी आहे, म्हणजे खरंच या सीझनला अगदी आवर्जून खावी अशी आहे आणि तुमच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. आपण म्हणतो कैरीची ही भाजी अप्रतिम चमचमीत झालेली आहे. एक तोंडाला एक इतकी छान चव आली ना की आहा हा. अश्विनीताईंच्या हाताला खूप छान चव आहे, हे मी याच्यासाठी सतत सतत म्हणते की अश्विनीताईंचाही युट्यूब चॅनल आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला ते त्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवत असतात.
अश्विनीज स्वादिष्ट किचन असं नावाचा माझा चॅनल आहे.
ओके.
मी माझा युट्यूब चॅनल माझी नोकरी संपल्यानंतर चालू केला. नोकरी असेपर्यंत हे जमणं शक्य नव्हतं, पण आवडच मला मुळात स्वयंपाकाची.
ओके. हम्म.
अर्थात विचारलं तर सांगितलं तर मला लग्न झालं तेव्हा साधा कुकर पण लावता येत नव्हता.
हम्म. अच्छा.
सासूबाईंकडनं शिकून मी सगळं शिकले. पण स्वयंपाकाची किंवा वेगवेगळे पदार्थ करायची, लोकांना खायला घालण्याची आवड होती. घरातल्यांनी पण नावं न ठेवता ते सगळं खात गेले, त्यामुळे माझी प्रगती झाली आणि मला अजून अजून उत्साह आला.
हो हो.
अशा पद्धतीने मी तो चॅनल आता सुरू केला आणि मला जे वाटतात ते पदार्थ मी लोकांना दाखवते, लोकांना आवडतात, लोक कमेंट करतात आणि त्यामुळे मला अजून उत्साह येतो.
मला स्वतःलाही हा पदार्थ खूप आवडला, अगदी मजा आली. म्हणजे आता हा गरम गरम भात आणि गरम गरम उडदामेथी मी अशी छान खाणार आहे आणि स्वादिष्ट मेजवानी मला जी मिळालेली आहे त्याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही आमचं चॅनल बघा, दोघींचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह.